राज्यात सध्या पुतळ्यांच्या मुद्द्यावरून अनेक आरोप प्रत्यारोप, वादविवाद होताना दिसत आहेत. अशातच छत्रपती संभाजीनगरमध्ये उभारण्यात येणाऱ्या EV. Ramaswamy यांच्या पुतळ्याने राज्यात नवा वाद निर्माण करण्याचा प्रयत्न काही समाजकंटकांकडून होत असल्याचं निदर्शनास आलंय. मात्र हा डाव विवेक विचार मंचने कायदेशीर दणका देत उधळून लावलाय. नेमकं प्रकरण काय? इ.व्ही. रामास्वामी यांसारख्या एका वादग्रस्त व्यक्तिमत्वाचं इतकं उदात्तीकरण आत्ताच का होऊ लागलंय, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओतून. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत नितेश काळे. विवेक विचार मंचचे Maharashtra राज्य संयोजक सागर शिंदे, ChhatrapatiSambhajinagar शहर संयोजक डॉक्टर निखिल आठवले आणि स्थानिक कार्यकर्ते शंतनू धुमाळ यांनी दैनिक मुंबई तरुण भारतशी संवाद साधताना छत्रपती संभाजीनगरच्या वाळूज भागातील Maharashtra महाविद्यालयात घडलेल्या प्रकाराबाबत सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार बामसेफ ब्रिगेड या संघटनांशी संबंधित निमंत्रक सुनील वाकेकर आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी रविवार दिनांक 1 सप्टेंबर रोजी Maharashtra महाविद्यालयात इ.व्ही. रामास्वामी यांचा पुतळा बसवण्याचा कार्यक्रम जाहीर केला होता. पुतळा बसवण्याची कृती ही पूर्णपणे बेकायदेशीर असल्याचा आरोप यावेळी स्थानिक नागरिक आणि विवेक विचार मंचकडून करण्यात आला. त्यामुळे पोलिसांनी तत्काळ कारवाई करावी अशी मागणी मंचाकडून करण्यात आली आहे. संबंधित पुतळा बसवण्यास आयोजकांनी कायदेशीर परवानगी घेतली नसल्याचं पोलीस तपासात निदर्शनास आलं. त्यानंतर आयोजकांना पुतळा अनावरण हा देखील रद्द करावा लागला. मुळात इ.व्ही. रामास्वामी हे इतिहासातील वादग्रस्त व्यक्तिमत्व असून त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली भारतीय राज्यघटना जाळत आंदोलनही केलं होतं. हे सर्वज्ञात असून सुद्धा अशा व्यक्तीचा महाविद्यालयात पुतळा बसवण्याचा घाट बामसेफ ब्रिगेड सारख्या संघटनांकडून होत होता. राज्यघटना जाळल्याप्रकरणी तत्कालीन नेहरू सरकारने रामास्वामींना अटक देखील केली होती. अशी माहिती आहे की त्यांनी एकेकाळी वंशविच्छेद करण्याची भूमिकाही घेतली होती. हिंदू देवदेवतांच्या मूर्ती फोडण्याचे, त्यांचा अवमान करण्याचे कामही रामास्वामींनी केलं होतं. हे लक्षात घेण्यासारखं आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये इ.व्ही. रामास्वामींचा राज्यातील पहिला पुतळा उभारला जाणार होता. हे तेच रामास्वामी आहेत ज्यांनी आर्य बाहेरून आले आणि त्यांनी द्रविडिझमचा वाद सुरू केला असं विधान केलं होतं. हे तेच रामास्वामी आहेत जे कायम मी जगातील सर्व संघटित धर्माचा तीव्र तिरस्कार करतो असं म्हणत आले आहेत. त्यांनी हिंदू धर्म आणि ब्राह्मणवादाला कडाडून विरोध केला. धर्मग्रंथ, पुराण आणि त्यात सांगितलेल्या देवी देवतांवर माझा अजिबात विश्वास नाही, कारण ते सर्व दोषी आहेत असं म्हणत त्यांनी जनतेला ते जाळून नष्ट करण्याचे आवाहनही केलं होतं. इतकंच नव्हे तर ब्राह्मणांनी धर्मग्रंथ आणि पुराणांच्या मदतीने आपल्याला गुलाम बनवले. आपलं स्थान समाजात मजबूत करण्यासाठी त्यांनी मंदिरे आणि देवदेवतांची निर्मिती केली. जर सर्व मानव समान जन्माला आले तर एकट्या ब्राह्मणांना श्रेष्ठ आणि इतरांना कनिष्ठ कसे मानता येईल? जे देव तुम्हाला शूद्र म्हणतात त्यांचा नाश करा. देवांना शक्ती देणारी पुराणे आणि इतिहास यांचा नाश करा. त्या देवाची उपासना करा जो खरोखर दयाळू, चांगला आणि ज्ञानी आहे, असं म्हणत त्यांनी समाजाची दिशा भरकटवण्याचा कायम प्रयत्न केला होता.
आज हिंदूंचा नरसंहार करणाऱ्या टिपू सुलतानचेही उदात्तीकरण करत त्यांचे फलक, त्यांचे पुतळे अनेक ठिकाणी उभारताना दिसत आहेत. मग त्या माध्यमातून त्यांचे विचार समाजापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न हा देखील केला जातोय. परंतु ज्या व्यक्तीचे कार्य मुळातच समाजविघातक होतं अशा हिंदू धर्मद्वेषींचे समाजात पुतळे उभे करण्याची गरजच काय? विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारचे पुतळे बसवून वाद निर्माण करणे, समाजात द्वेष आणि त्यांची दिशाभूल करणे हे सुद्धा एक प्रकारचं षडयंत्र असल्याचा आरोप विवेक विचार मंचकडून होत आहे. स्वतःला आंबेडकरवादी म्हणवणाऱ्या बामसेफ ब्रिगेडसारख्या संघटनांना डॉक्टर आंबेडकरांचा पुतळा Maharashtra महाविद्यालयात का उभारावासा वाटला नाही असा सवालही विवेक विचार मंचकडून सध्या होतोय. राज्यात अशा वादग्रस्त फुटीरतावादी विचारसरणीच्या लोकांचे पुतळे उभे करणं हे कितपत योग्य आहे याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास आमच्या Facebook पेजला लाईक आणि YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.